हिंदू धर्मात अनेक पुजापाठ हे सांगण्यात आले. त्याचप्रमाणे हनुमान चालिसा पठण करण्याचे अनेक विविध फायदे आहेत. या प्रार्थनेचे नियमित पठण केल्याने व्यक्तींना त्यांच्या जीवनात सांत्वन, शक्ती आणि मार्गदर्शन मिळते. तसेच संरक्षण देऊन अडथळे देखील दूर होतात. म्हणजे संकटापासून संरक्षण करणारी देवता म्हणून हनुमानाची पूजा केली जाते. तर हनुमान चालिसा पठण करण्याचे फायदे काय काय आहेत याविषयीची माहिती ज्योतिषी राजेश जोशी यांच्याकडून जाणून घेऊयात.
हनुमान चालिसाचा पाठ रोज केल्याने नशीब बदलते आणि कशाचीही कमतरता भासत नाही. जीवनात माणूस अनेक प्रकारच्या समस्यांनी त्रस्त असतो. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार अनेक प्रकारचे दोष असतात, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होतो. हे सर्व समस्यांचे निराकरण श्री हनुमान चालिसामध्ये आहे. धार्मिक मान्यतांनुसार दररोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीला जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ शकत नाही. हनुमानजी हे या कलियुगातील जागृत देव आहेत. ज्या व्यक्तीवर हनुमानजीची असीम कृपा होते त्यांच्या जीवनात आनंदाने भरून जाते. हनुमान चालिसाची प्रत्येक ओळ हा एक महामंत्र आहे. प्रत्येक माणूस दररोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरताही भासत नाही. हनुमान चालिसाचे नित्य पठण केल्याने शनीची साडेसाती आणि ढय्यापासून मुक्ती मिळते. आता खालीलप्रमाणे आपण हनुमान चालिसाचे फायदे बघणार आहोत. दररोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने आत्मविश्वास वाढतो. दररोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने भीतीपासून मुक्तीही मिळते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने आर्थिक समस्याही दूर होतात. रोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने कोणत्याही कामात अडथळा येत नाही. माणसाला प्रत्येक कामात यश मिळू लागते. दररोज हनुमान चालिसाचे पठण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार होतो. हनुमान चालिसाचे नियमित पठण करणाऱ्या व्यक्तीचे रक्षण हनुमानजी स्वतः करतात. रोज हनुमान चालिसाचे पाठ केल्याने मोठे मोठे आजारही दूर होतात. जो व्यक्ती रोज हनुमान चालिसाचे पाठ करतो तो रोगांपासून दूर राहतो. हनुमान चालिसाचे नित्य पठण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात.
हनुमानजींच्या भक्तांवर वाईट नजरेचा प्रभाव पडत नाही. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्त होतो. हनुमान चालिसाचे पठण केल्यानेही रामाची कृपा सुद्धा प्राप्त होते. ज्या व्यक्तींवर हनुमानजींचा आशीर्वाद होतो त्यांच्यावर सर्व देवी देवतांची विशेष कृपा असते. म्हणून रोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नमस्कार.
हनुमान चालिसाची प्रत्येक ओळ हा एक महामंत्र आहे. प्रत्येक माणसाने दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. पठण केल्यामुळे जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता भासत नाही. तसेच शनी साडेसातीपासून देखील मुक्ती मिळते. त्यामुळे हनुमानजी प्रसन्न होतात, अशी माहिती ज्योतिषी राजेश जोशी यांनी दिली. प्राची केदारी, local18, Pune.